दिवाळीत फेस्टीवल ऑफरच्या नावाखाली ऑनलाईन खरेदी करताय तर राहा सावधान. दीपावली निमित्त सायबर सुरक्षा जनजागृती संदेश. दिवाळीसाठी ऑनलाईन शॉपिंगची क्रेज वाढत असताना ऑनलाईन सायबर भामटेही सक्रिय झाले आहेत. फेस्टिवलच्या विविध ऑफरच्या नावाखाली सायबर गुन्हेगारांचाही सेल मोडही ऑन झालेला आहे. बनावट e commerce website, fake coupon codes, Q R scam, rewards point, cashback इत्यादीच्या नावाखालील डेटा चोरणारे ॲप्स झपाट्याने वाढत आहेत. माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता म्हणून पाळला जात असून या महिन्यात श्री मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर आणि श्री ईश्वर कातकडे, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या शाळा, महाविद्यालय व इतर शैक्षणिक ठिकाणासह वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या वेगवेगळ्या एरियामधील कार्यालयात नागरिकांना सायबर स्वच्छता, ऑनलाईन फसवणूक प्रतिबंध आणि सुरक्षित डिजिटल पद्धतीबद्दल व्यावहारिक ज्ञान देऊन सक्षम करण्याच्या उद्देशाने सतत सायबर जनजागृती कार्यक्रम घेणे सुरू आहे. सध्या दिवाळी सणानिमित्त बरेच नागरिकांचा वेगवेगळ्या गावात, शहरातून आवागमन सुरू आहे. त्यातच सुट्ट्याचा कालावधी असल्याने बँकसुद्धा बंद असल्याने सायबर गुन्हेगारांकडून याचवेळी नागरिकांना वेगवेगळ्या फसव्या कॉल करून त्यांची आर्थिक हानी होण्याची शक्यता पाहता श्री मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या संकल्पनेने आज चंद्रपूर बसस्थानक आणि रेल्वे स्टेशन चंद्रपूर येथे सायबर पोलीस स्टेशनचे पथक पाठवून प्रवाशांनी देखील दीपावलीनिमित्त सायबर सुरक्षा जनजागृती संदेश देण्यात येऊन पॉम्पलेट वाटप करून सुरक्षित ऑनलाईन व्यवहार, दीपावलीतही डिजिटल सजगट ठेवण्याबाबत प्रवाशांमध्ये जनजागृती करण्यात आली असून नागरिकांनी खात्यातून पैसे गेल्याचे समजताच शक्य तितक्या लवकर सायबर हेल्पलाईनवर संपर्क साधल्यास पैसे वाचण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात शक्यतो लवकरात लवकर वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा असे सांगण्यात आले आहे.